नमस्कार. माझे नाव ईशा भारत चितळे आहे. मी राहणार बेलापूर, तालुका श्रीरामपूर आणि जिल्हा अहमदनगर व मी बेलापूर येथील कला व वाणिज्य या महाविद्यालयात शिकत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे बालपण. जीवनातले ते अतिसुंदर क्षण परत कधीच भेटणार नाही ते बालपण. लहानपणीची निराळीच असते दोस्ती, खेळाखेळात मित्रांशी केली खूप मस्ती. संपले ते दिवस पण संपल्या नाही आठवणी, आयुष्यभर त्या राहतील मनी ध्यानी. जीवनातले ते अतिसुंदर क्षण परत कधीच भेटणार नाही ते बालपण. चिंता नव्हती, विचार नव्हते, नव्हते तेव्हा दुःख. शाळेला सुट्टी भेटली की तेच होते परमसुख. बालपणीच्या आठवणी माणूस कधीच विसरत नाही, आयुष्यभर त्या हृदयात घर करून राही. काश की ते दिवस परत मिळावे आणि आपण आपले सर्व दुःख विसरून जावे. जीवनातले ते अतिसुंदर क्षण परत कधीच भेटणार नाही ते बालपण. यशस्वी कितीही झालो तरीही मन त्या जुन्या आठवणीतच रमून जाते. नकळत आठवणींच्या रूपात डोळ्यातील अश्रूही वाहून जाते. बालपण म्हणजे सुवर्ण आठवणी देणारे क्षण. उगीच झालो मोठे असेच हळहळत राहते मन. जीवनातले ते अतिसुंदर क्षण परत कधीच भेटणार नाही बालपण. लहानपण असते थोडेच पण देते आयुष्यभराचा आनंद. छोट्या वयातच असतात आपले खूप सारे छंद. जीवनातले ते अतिसुंदर क्षण परत कधीच भेटणार नाही ते बालपण. बालपणी नव्हती करिअरची चिंता, तेव्हा कळत नव्हती स्तुती नि नव्हती कळत निंदा. विचार करूनही आनंद मावत नाही गगनात, आता इच्छा एकच आहे मनात, डोळे करूनी बंद एका क्षणात आणि हरवून जावे त्या बालपणात. पण पण आता झालोय मोठे आणि दुःख दाटले आयुष्यात. मनाला धीर देत पुढे जायचे या विश्वात. लहानपणी करत होतो आपण छोटे मोठे हट्ट. बालपणी असतो आयुष्याचा खजिना, त्याशी आपल्या आठवणी असतात घट्ट. खेळात भा भांडण झाले तरीही व्हायचो एकत्र. न परत येईल ते दिवस ना खेळतील ते मित्र. धन्यवाद.